हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari and Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे हीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना. तर आज मी तुमच्यासोबत खूप काही बोलणार आहे, खूप काही शेअर करायचं आहे, मला खूप काही गोष्टी सांगायच्या आहेत ज्या माझ्या बाबतीमध्ये घडलेल्या आहेत आणि मला त्या तुमच्यासोबत शेअर कराव्याशा वाटतात. कारण खूप जणींच्या बाबतीत असे प्रॉब्लेम्स येतात किंवा खूप जणींना अशा प्रॉब्लेमला फेस करावं लागतं. जर कोणाच्या बाबतीमध्ये असा प्रॉब्लेम असेल तर त्यांनी हा व्हिडिओ नक्कीच बघा आणि इतरांपर्यंत नक्कीच शेअर करा. चला व्हिडिओला सुरुवात करते. आपण काय म्हणतो की मला हे जमणार नाही, मी हे करू शकत नाही, असं आपण कितीतरी वेळा वाक्य म्हटलेलं असतो आणि पूर्ण आपल्या आयुष्यामध्ये आपण हेच वाक्य बोलत आलेलो आहोत आणि अर्ध आयुष्य तर आपलं हेच वाक्य बोलण्यामध्ये गेलेलं आहे. हिंमत ठेवायची तरी कधी, हिंमत करायची तरी कधी, किंवा आपल्याला ज्या गोष्टी आप करता येतात किंवा आपण ज्या गोष्टी जगासमोर मांडू शकतो तर त्या गोष्टी आपण करणार तरी कधी, जर हे वाक्य जर आपल्याला बोलायचं असेल तर. तर आज मी हिंमत करून आज मी सोशल मीडियावरती आहे आणि सोशल मीडियावरती मला जे येतं किंवा मला जे जमतं ते सगळं मी सोशल मीडियावरती मांडत असते आणि याचा फायदा खूप जणींना होतो आहे आणि होत आहे आणि यापुढे देखील होणार आहे. तर अशा काही गोष्टी आहेत ना ज्या मला इथं मनाला खटकलेल्या आहेत आणि त्याच गोष्टी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, सांगणार आहे तुम्हाला की अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या मला बोलल्या जातात किंवा बोललेली आहेत आणि त्या गोष्टी ऐकून मला म्हणजे सात आठ दिवस झालं मला खूप त्रास होतो आहे आणि तेव्हापासूनच मी ठरवलं की या गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत. तर सोशल मीडिया सोशल मीडिया हे असं एक प्लॅटफॉर्म आहे की जे आपल्याला वरतीसुद्धा घेऊन जाऊ शकतं किंवा खालच्या लेवललासुद्धा आणू शकतं. ते सोशल मीडिया वापरणं ते आपल्या हातात आहे. आपण ते कसं वापरायचं, आपण त्याचा वापर कसा करतो आहे हे आपल्या हातात असतं. जर आपण त्याचा वापर चांगल्याच दृष्टीने केला तर आपण इथपर्यंत जाऊन पोहोचू शकतो आणि त्याचा वापर जर आपल्या हातून किंवा मग काही गोष्टींनी जर चुकीचा झाला तर आपण डाऊन लेवललासुद्धा येऊ शकतो. तर मला नाही वाटत सोशल मीडिया खराब आहे किंवा आपण जे यूट्यूबवरती व्हिडिओ बनवतो, इंस्टाग्रामवरती व्हिडिओ बनवतो किंवा मग शेअरचॅट आहे, भरपूर सारे ऑप्शन आहेत असे की त्याच्यावर आपण व्हिडिओ टाकतो किंवा व्हिडिओ बनवतो. व्हिडिओ बनवणं मुळातच चुकीचं नाही आहे आणि सोशल मीडियाचा वापर करणं हे देखील चुकीचं नाही आहे. पण ज्यांना असं वाटतं की सोशल मीडिया हा प्लॅटफॉर्मच म्हणजे चुकीचा आहे किंवा मग याच्यावरती आल्यानंतर आपली लाईफ खराब होते किंवा हिच्यामुळे आमची लाईफ खराब होईल असं ज्यांना वाटतं ना, मुळात आहे ना त्यांनी सोशल मीडियाचा वापरच करू नये असं मला वाटतं. आणि सोशल मीडियाचा वापर करताना सुद्धा ना खूप सारी काळजी घेऊनच वापर करावा लागतो. आणि मला ज्या गोष्टी येतात, मला जेवढं काही येतं आहे ते आज मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. आपण आपल्या ज्या पर्सनल गोष्टी आहेत, जो पर्सनल स्पेस असतो ना तो बाजूला असतो. जेवढं आपल्याला जमतं आहे तेवढं आपण सोशल मीडियावरती दाखवतो. तर आज मी यूट्यूबवरती व्हिडिओ बनवते, इंस्टाग्रामवरती सुद्धा मी व्हिडिओ टाकते, पण मला जेवढं जमतं आहे तेवढंच मी त्याच्यावरती शेअर करते. जास्त मी जास्त जेवढा स्पेस आहे ना त्याच्या बाहेर मी अजिबात जात नाही, लिमिटच्या बाहेर अजिबातसुद्धा जात नाही. जेवढं मला येते तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. पण काही लोकं असे आहेत ना, आपण म्हणतो ना दुसऱ्याला नावं ठेवण्याचा प्रकार तो हा आहे की काही लोकं ना नावं ठेवतात. की आता मी तुम्हाला उदाहरण सांगते, क म्हणजे काही लोकांची विचार करण्याची दृष्टी किती खराब असते बघा ना. तर काही लोकं बोलतात की आता ही व्हिडिओ बनवायला लागली आहे. मला सांगा, व्हिडिओ बनवायला लागली ह्यात चुकीचं काय आहे? मी माझ्या चॅनलवरती किंवा माझ्या व्हिडिओमध्ये मी असं चुकीचं काय दाखवलेलं आहे की जे तुम्हाला चुकीचं वाटतंय किंवा मग तुम्हाला आवडत नाही आहे? माझं म्हणणं असं आहे की तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत नसतील तर तुम्ही प्लीज बघू नका आणि जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच इतरांपर्यंत शेअर करा. पण असा चुकीचा गैरअर्थ खरंच घेऊ नका. मी चांगल्या दृष्टीने व्हिडिओ बनवते, चांगलेच व्हिडिओ बनवते आणि मला त्यातून काहीतरी आनंद मिळतो किंवा काहीतरी त्याच्यातून मला फायदा मिळतो, याच्यासाठी मी यूट्यूबवरती व्हिडिओ बनवते. कोणीही उठसूट असं व्हिडिओ टाकत नाही आहे, कोणीही आपली लाईफ शेअर करत नाही यूट्यूबवरती. काहीतरी प्रत्येकीला फायदाच असतो आणि फायदा असेल तरच माणूस आपला स्वतःचा फायदा बघतं. मला सांगा बरोबर आहे का नाही हे? तर मी पण आहे ना माझा फायदा बघूनच मी यूट्यूबवरती व्हिडिओ स्टार्ट करायला सुरुवात केली. आता मला जवळजवळ दीड दोन वर्ष होतील मी यूट्यूबवरती व्हिडिओ टाकते आहे. तेव्हापासून मला हे बोलणं बोललं जाते किंवा बोलतात लोकं आणि हे कोणी बोलणारी लांबची नाही आहेत, ही जवळचीच लोकं आहेत. आणि आज जर ते माझे व्हिडिओ बघत असतील ना त्यांना नक्की समजेल की मी कोणाविषयी बोलते किंवा कोण मला असं बोललेलं आहे ते त्यांना आपोआप समजून जाईल. फक्त त्यांनी व्हिडिओ बघायला पाहिजे. आणि मला म्हणजे मला एक गोष्ट सांगायची की आप आपल्याला स्वतःला काहीतरी करायचं आहे, मला स्वतःला काहीतरी करायचं आहे. मला घरात नुसतं बसायचं नाही आहे, मला घरात बसूनच काम करायचं आहे. मला माझ्या मुलीकडे लक्ष द्यायचं आहे, मला माझ्या घराकडे लक्ष द्यायचं आहे, मला माझ्या स्वतःकडे लक्ष द्यायचं आहे. माझे खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत जे अजूनपर्यंत कोणाला माहीत नाही आहेत आणि मी ते शेअरसुद्धा केलेले नाहीत माझ्या चॅनेलवरती नाही आणि मी असं कोणाला सांगतसुद्धा नाही. मी कोणासोबतच हे सगळं शेअर केलेलं नाही आहे. आणि काही लोकांना खूप गैरसमज आहे. खूप गैरसमज म्हणजे काही लोक खूप वेगवेगळ्या दृष्टीने, विचित्र दृष्टीनेच विचार करतात की ही यूट्यूबवर आली आहे, ही व्हिडिओ टाकते आहे, मग यूट्यूबवरती व्हिडिओ टाकलं म्हणजे माणूस खराबच असतो, असं अजिबात नसतं. त्याची लाईफ तो शेअर करत असतो. त्याच्या आयुष्यामध्ये काहीतरी वाईट प्रसंग, काहीतरी चांगल्या गोष्टी घडलेल्या असतात, तेच यूट्यूबवरती ते सांगत असतं, दाखवत असतं. आणि ज्याच्या पर्सनल ज्या गोष्टी असतात ना त्या यूट्यूबवरती नाही मांडल्या जात. जेवढं आपल्याला येतं आहे, ज्याचा पुढच्याला फायदा होईल एवढ्याच गोष्टी आपण यूट्यूबवरती मांडतो. तर अशी बरीचशी लोकं असतात. त्याच्यामुळे ना मी खरं सांगू का, मी खूप दिवसापासून या गोष्टी ऐकते, ही यूट्यूबवरती व्हिडिओ टाकते, आता व्हिडिओज बनवायला लागली आहे, आता काय हिला काय दुसरं काम नाही आहे का, ह्याच्यातून काय मिळतं, असं म्हणजे लोकं बोलायला लागले. बोलू त्यांना, बोलणाऱ्याच्या तोंडाला हात लावता येत नाही. पण मला माहिती आहे ना, मी माझ्या फॅमिलीसाठी करते, मी माझ्या स्वतःसाठी करते, मला स्वतःला काहीतरी करायचं आहे आणि मला पुढे जायचं आहे, त्याच्यामुळे मग मी या सगळ्या गोष्टी करते आहे. आणि ज्यांना या गोष्टी आवडत नाही त्यांनी प्लीज माझे व्हिडिओ बघू नका. आणि दुसरी गोष्ट, अजूनही मला असं बोललं जातं की व्हिडिओ बनवायला बरा वेळ मिळतो, म्हणजे इतका दि व्हिडिओ बनवायला तुम्हाला एवढा बरा वेळ मिळतो. तर व्हिडिओ बनवायला वेळ मिळत नाही, वेळ काढावा लागतो. आणि व्हिडिओ बनवणं हे एक कामच आहे आणि हे यूट्यूबवरचं काम आहे आणि ते माझं काम आहे आणि मला ते करावंच लागणार आहे काम, कारण आता मी ते काम स्वीकारले आणि मला त्याची आवड आहे आणि त्याच्यातून मला काहीतरी फायदा मिळतो आहे, त्याच्यामुळेच मी यूट्यूबवरती व्हिडिओ टाकते आहे. पण जर एखाद्याला वाटत असेल ही बिनकामाचीच व्हिडिओ टाकते आहे किंवा हिला काही कामच नसेल म्हणून त्याच्यामुळे व्हिडिओ टाकत असेल आणि ही व्यक्ती चांगली नसेल, असं जर वाटत असेल ना, तर तो तुमचा गैरसमज आहे आणि ही तुमची विचार करण्याची दृष्टी आहे. आणि काय म्हणतात ना त्याला, तुमचं विचार करण्याची जी थिंकिंग आहे ना ती चांगली नाही आहे, निगेटिव्ह आहे, त्याच्यामुळे तुम्ही असं बोलताय आणि प्लीज असं बोलू नका, कारण ना हर्ट होतं असं बोलल्यानंतर. आणि तुम्हाला वाटत असेल तुम्ही असं बोलल्यानंतर मी व्हिडिओ बंद करेल किंवा मग मला वाईट वाटेल, मी रडेल किंवा अजून वेगवेगळ्या गोष्टी होतील, पण असं काहीही होणार नाही. मी खूप खंबीर आहे, मी खूप वाईट परिस्थितीतून वर आलेली आहे आणि मला ना प्रत्येक गोष्टीची जाण आहे. माझ्या बाबतीत खूप वाईट प्रसंग घडलेले आहेत, खूप म्हणजे खूपच वाईट प्रसंग घडलेले आहेत, जे मी कोणासोबतही शेअर केलेले नाही आहेत आणि मला ते करायचे पण नाही आहेत. कारण प्रत्येकाच्या घरामध्ये ना चूल असते, प्रत्येकाच्या घरामध्ये भांड्याला भांडं लागतं, पण काहींच्या भांड्यांचा आवाज दाराबाहेर येतो आणि काहींच्या भांड्याचा आवाज दाराच्या आतमध्येच घुमतो. तर ना म्हणजे अशी पण लोकं असतात, म्हणजे दुसऱ्याला नुसती नावं ठेवायची, दुसऱ्याचे पाय खाली खेचायचे, तो पुढं जातोय किंवा ती व्यक्ती काहीतरी करतीये, तर त्या व्यक्तीने असं नाही केलं पाहिजे, ती व्यक्ती वर नाही गेली पाहिजे असं त्यांना वाटतं मनातून. त्याच्यामुळे ते लोकं अशी टोमणं मारतात, अशी बोलतात. पण मला त्यांच्या टोमण्यांचा काहीही फरक पडणार नाही आहे आणि काहीही वाईट वाटणार नाही आहे. वाटलं मला एक दिवस वाईट वाटलं, दोन दिवस वाईट वाटलं, पण त्याच्यानंतर मी तो विचार सोडून दिला. मला माझं पुढं खूप करिअर आहे, खूप काम आहे, मला अजून खूप काही गोष्टी करायच्या आहेत, खूप काही शिकायचं आहे जे की मी आतापर्यंत ते शिकलेले नाही आहे आणि मी आता स्टार्ट केले तर मला खूप काही गोष्टी अचीव करायच्या आहेत ज्या मी माझ्या लाईफमध्ये अजूनपर्यंत केलेल्या नाही आहेत. आणि जी माझ्या जवळची माणसं आहेत ना, माझी माझी माहेरची माणसं, माझी फॅमिली, ती खूप सपोर्टिव्ह आहे. माझ्या माहेरची माणसं, माझे आई वडील, भाऊ बहीण सगळे हे खूप सपोर्टिव्ह आहे. त्याच्यामुळे मला काहीही टेन्शन नाही. माझ्या नवऱ्याचासुद्धा मला खूप सपोर्ट आहे. त्याच्यामुळे मी आज या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती उभा आहे आणि तुमच्यासमोर मी हे सगळं बोलू शकते. जर तुम्ही मला असं टोमणं मारत असाल तर तुम्ही फक्त कॅमेरा हातात घ्या आणि कॅमेरा हातात घेऊन फक्त बोलून दाखवा किंवा इंट्रो काढून दाखवा, बघूया तुमच्यामध्ये हिंमत आहे का. तुमच्यामध्ये ती हिंमतच नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी बोलताय आणि तुम्हाला ह्या गोष्टी जमूच शकत नाही. त्याच्यामुळे तुम्ही दुसऱ्याचे पाय खाली खेचण्याचा प्रयत्न करताय. कारण आहे ना, तुम्हाला चार भिंतींच्या बाहेरचं जग काय आहे ना हेच माहीत नाही आहे. फक्त चार भिंतींमध्येच तुम्ही अडकलेला आहात. चार भिंतींच्या बाहेर निघा. आज जग कुठं गेलेलं आहे, जग किती बदललेलं आहे, आजकालच्या मुली किती वरच्या वरच्या पदावरती आहेत. आता तुम्ही खूप उदाहरणं आहेत, जसं सुनीता विल्यम बघू शकताय तुम्ही, सानिया मिर्झा आहे, म्हणजे अशा भरपूर साऱ्या मुली आहेत की ज्या एकदम टॉप लेवलला पोचलेल्या आहेत. आणि आपण तर काहीच नाही, आपली तर अजून शून्यातच सुरुवात आहे. तरच लोकं नावं ठेवायला सुरुवात करतात. नावं ठेवणारा ही मागेच राहतात, हमेशा मागे राहतात. त्याच्यामुळे त्यांचा विचार अजिबातसुद्धा करायचा नाही. कारण आहे ना, मी पहिले पहिले ना खूप विचार करायची की ही मला अशीच का बोलली, किंवा ही माझ्याशी बोलतच नाही आहे, किंवा मी आता कसं करणार आहे, मी एकटीच पडलेली आहे. नाही, जगाचा विचार करायचा नाही. जे आपल्याविषयी वाईट विचार करतात ना त्यांचा अजिबात विचार करायचा नाही. कारण आहे ना, ते लोकं फक्त वाईटच विचार करू शकतात, चांगला विचार करण्याची प्रवृत्ती त्यांच्याकडे नाहीच आहे. चांगली लोकं आहे ना, दुसऱ्याचं म्हणजे चांगल्या लोकांचं ना ते लोकं बघूच शकत नाही चांगलं झालेलं. त्यांना नेहमी वाटत असतं की यांचं कधी वाईट होईल किंवा हिचं कधी वाईट होईल आणि ही कशासाठी हे सगळं करते, व्हिडिओ वगैरे बनवणं हे सगळं कशासाठी करते, हे सगळं बंद झालं पाहिजे. पण हे बंद होणार नाही आहे. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तरी हे व्हिडिओ करणं मी बंद करणार नाही, कारण मला त्याची गरज आहे. मला पुढे जायचं आहे, माझ्या लाईफमध्ये मला खूप काही गोष्टी करायच्या आहेत. प्लीज तुम्ही हे सगळं बोलणं बंद करा. कारण आहे ना, काही गोष्टी अशा असतात की ज्या मनाला खूप लागतात आणि ती व्यक्ती जी आपल्याला बोललेली आहे ना ती आपल्या कायम लक्षात राहते. त्याच्यामुळे ना असं बोलणं प्लीज कोणीही असू द्या, असं नका बोलत जाऊ, कारण ती व्यक्ती काहीतरी करण्याचा प्रयत्न करते, त्याच्यामुळे तिला करू द्या आणि तिला वरती नेण्याचा प्रयत्न करा, ना की खाली खेचण्याचा प्रयत्न करू नका. तर आता अजूनही एक असं मला बोललं जातं की व्हिडिओच्या नादामध्ये मुलीला विसरू नको म्हणजे झालं. आता तुम्ही सांगा, मी सोशल मीडियावरती आहे, मी यूट्यूबवरती आहे, तर मी व्हिडिओ टाकते म्हणून मी माझ्या मुलीला विसरणार आहे का? आता तुम्ही सांगा, ज्या बायका बाहेर कामाला जातात किंवा मग ज्या बायका शेतीमध्ये दुसऱ्याच्या खुरपायला जातात, भांगलण करायला जातात किंवा मग ज्या बायका काहीही काम असतं बाहेर त्या कामानिमित्त बाहेर जातात, तर त्या बायका आपल्या मुलांना विसरतातच का? नाही ना विसरत. मग मी कशी विसरेल माझ्या मुलीला? मी माझ्या मुलीच्या नावानेच माझा चॅनेल काढलेला आहे, Pari and Mom. आणि प्रत्येक वेळी माझी मुलगी माझ्या व्हिडिओमध्ये असते आणि मी प्रत्येक वेळी माझ्या मुलीला घेते. तिला घेतल्याशिवाय माझा व्हिडिओ एंड पण होत नाही, थोडी तरी ती माझ्या व्हिडिओमध्ये असते. पण असं बोललं जातं, तुम्ही सांगा हे बोलणं कितपत योग्य आहे? आणि हे कोणी नाही, हे जवळचीच लोकं बोललेले आहेत आणि जे बोललेले आहेत ना ते आज व्हिडिओ बघत असतील ना तरी मला काही फरक पडत नाही आहे. तुम्ही बघितलं ना तुम्हाला समजून जाईल की आपण ही अशी वाक्य नव्हती बोलायला पाहिजे, की जर आपलीच मुलगी असती, आपलीच बहीण असती किंवा आपल्याच जवळचं कोण नातेवाईक असतं तर आपण असं बोललो असतो का? नसतो ना बोललो. मग तुम्ही असं कसं काय बोलू शकता? नाही बोलू शकत. एक मुलगी काहीतरी करू करू पाहतीये, तिच्या लाईफमध्ये पुढे जाऊ पाहतीये, तिच्या लाईफमध्ये किती सारे प्रॉब्लेम्स आलेत हे फक्त तिला माहिती आहे, तिच्या घरच्यांना माहिती आहे. तुम्हाला काय गोष्टी माहिती आहेत का? नाही माहीत ना. मग तुम्ही या गोष्टी सगळ्या कशा काय बोलू शकता? नाही बोलू शकत तुम्ही. आणि माझ्याविषयी तर नाहीच बोलू शकत तुम्ही. तुम्हाला काहीही गोष्टी माहीत नाही आहेत. ज्यांना माझ्याविषयी काही गोष्टी माहीत नाही ना त्यांनी तर्क वितर्क वितर्क तर अजिबातच लावू नये. ते म्हणतात ना काही लोक अशी विचार करणारी ना अर्ध्या अर्ध्या हळकुंडाने पिवळी झालेली असतात ना, ती तशी आहे, तशी लोकं असतात. त्यांचे स्वतःचे जग पिवळं असतं, त्याच्यामुळे त्यांना अख्खं जगच पिवळं दिसतं, अशी लोकं असतात. पण असं नाही ना, तुम्ही ब दुसरं काहीतरी करताय ना त्याला सपोर्ट करा, त्याचा पाय खेचण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. मला ही गोष्ट खूप मनाला लागली की व्हिडिओ करण्याच्या नादात मुलीला विसरू नको म्हणजे झालं. मला हे वाक्य कायम लक्षात राहणार आहे, कायम लक्षात. चुकीचं म्हणजे हे खूप चुकीचं बोलला तुम्ही. मी माझ्या मुलीला विसरण्यासारखं मी माझ्या चॅनेलवरती टाकलंय काय, एवढंच फक्त मला सांगा. आणि जास्त वेळ न घालवता मी हा मोठा व्हिडिओ नाही बनवणार, छोटाच व्हिडिओ बनवणार आहे आणि तुमचा जास्त वेळसुद्धा घेणार नाही आहे. खूप अशा क म्हणजे असं असं बोललं जातं मला आणि समोरून बोललं जाते. मी तुमचं बिघडवलंय काय, मला एवढं म्हणायचं, मी तुमचं बिघडवलंय काय?
तुम्ही मला देताय की मी तुम्हाला देते की मी तुमचं घेते, काय आहे का? काय संबंध आहे का? का मी तुमच्या दारात येऊन तुम्हाला मागते का तुम्ही मला चार पैसे पुरवताय? नाही ना. मी माझ्या स्वतःच्या जीवावरती माझं जसं आहे तसं मी घर चालवतीये. मी मा माझी जशी परिस्थिती आहे तशी मी पुढे चाललेलीच आहे ना. मग तुम्ही असं कसं बोलू शकता? नाही बोलू शकत तुम्ही. आपल्या आपल्या घरी किती अंधार आहे ना पहिला तो बघायचा, मग नंतर दुसऱ्याला बोलायचं. आणि जी लोकं ना श्रीमंत असतात ना ती लोकं गरिबाला प्रत्येक वेळी नावं ठेवतात, प्रत्येक वेळी, आणि त्यांचे पाय खाली खेचण्याचा प्रयत्न करत असतात. काय ह्या अशा लोकांचं काय करायचं मला हेच कळत नाही की अशा नावं ठेवणाऱ्या लोकांचं. मी तर आहे ना आता तो मंत्र आहे ओम इग्नोराय नमः, मी तर असंच करते डायरेक्ट. टेन्शनच घ्यायचं नाही कुणाचं. खूप टेन्शन घेतलं लाईफमध्ये, मी खरं सांगते. मी ना डिप्रेशनमध्ये जाण्याची वेळ आली ती, इतकं टेन्शन होतं माझ्या डोक्यामध्ये. पण मी कधी कुणाला सांगितलं नाही माझ्याविषयी, म्हणजे असं मी कधीच माझ्या म मनामध्ये किंवा माझ्या डोक्यामध्ये काय विचार चालले आहेत की माझ्या आयुष्यामध्ये काय घडले काय नाही घडले, मी कधीही कोणासोबत शेअर केलेलं नाही आहे. पण ज्यांना चुकीचं वाटत असेल ना त्यांनी बिनधास्त चुकीचं समजा, मला काही फरक पडत नाही. मी माझ्या लाईफमध्ये मी काहीतरी काम करते, काहीतरी काम करू पाहते, हे जर तुम्हाला देखवत नसेल ना तर प्लीज व्हिडिओ बघणं बंद करा. तुम्हाला आवडत नसेल तर प्लीज बघू नका, नावं ठेवणं बंद करा, दुसऱ्याचे पाय खेचणं बंद करा, दुसऱ्याला टोमणं मारणं बंद करा. कारण कोणीही बिनकामाचं व्हिडिओ बनवत नाही, बिनाकामाचा कोणताही यूट्यूबर व्हिडिओ बनवत नाही. वेळ काढूनच यूट्यूबर, कोणताही यूट्यूबर असू द्या, तो वेळ काढूनच व्हिडिओ बनवतो. त्याला काही वेड लागलेलं नाही आहे. आज इतके मोठे मोठे यूट्यूबर आहेत, त्यांना किती किती सपोर्टिव्ह त्यांच्या घरच्या आहेत, नातेवाईक आहेत, किती लोकं सपोर्टिव्ह आहेत त्यांच्या घरची. आणि आज मी शून्यातून सुरुवात करते, कुठेतरी काहीतरी करू पाहते, तर लोकं मला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात. खूप खूप सारी लोकं आहेत अशी अशी बोलणारी, पण मी अजिबात लक्ष देत नाही त्यांच्याकडे. कारण का लक्ष द्यायचं त्यांच्याकडे, कशासाठी लक्ष द्यायचं? आपली लाईफ आहे, आपण कसं जगायचं आपल्याला आपल्यावर डिपेंड आहे ना ते. लोकं बोलतात म्हणून मी व्हिडिओ करणं बंद नाही करणार, किंवा लोकांनी मला वाईट म्हटलं म्हणून मी पुढे जायचा प्रयत्न सोडून देणार असं नाही ना. मी माझे प्रयत्न चालूच ठेवणार आहे. मी माझ्या लाईफमध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न, भलेही यश मला मिळो अगर न मिळो, तो माझा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, माझा माझा प्रश्न आहे तो. तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे फक्त एवढंच सांगा मला. आणि जर माझ्या ह्या बोलण्यातून कोणाचं मन जर दुखवलं असेल ना तरी पण मी माफी मागते, पण प्लीज असं बोलणं बंद करा. मला या गोष्टी अजिबातसुद्धा आवडत नाही. एकतर मी होऊन कोणालाही वाईट बोलायला जात नाही, पटकन कोणाला लगेच बोलायलासुद्धा जात नाही. कोणी मला टोमणं मारलं तर मी त्याला उत्तर द्यायलासुद्धा जात नाही, आणि भांडायचा तर लांबचाच प्रश्न आहे. त्याच्यामुळे ना मी कोणालाच असं वाईट बोलायला जात नाही. मी कोणाचंही वाईट चिंतत नाही. तुम्ही पण माझं वाईट चिंतू नका किंवा माझ्याविषयी वाईट बोलू नका, टोमणे मारू नका.
दुसऱ्याचं जेवढं आपण चांगलं बोलू, चांगलं करू ना, तेवढं आपल्या पदरामध्ये चांगलंच येतं. त्याच्यामुळे चांगलं बोलण्याचा प्रयत्न करा. देवाने आपल्याला वाचा चांगली दिलेली आहे, त्यामुळे त्या वाचेतून चांगले शब्द बाहेर पडले पाहिजे. दुसऱ्याविषयी चांगल्याच गोष्टी बाहेर पडल्या पाहिजेत. मनात एक, तोंडात एक, डोक्यात एक असे विचार ठेवून बोलणारे लोकांना खरंच खूप कुचकी असतात आणि ती तोंडावरती गोड बोलतात आणि पाठीमागे खूप नावं ठेवतात. अशी लोकं तर मी लाईफमध्ये खूप पाहिलेली आहेत, खूप म्हणजे खूपच पाहिलेली आहेत. आणि समोरसुद्धा ती लोकं आहे ना, खरं सांगते, खूप खूप टोमणं मारतात आणि ती लोकं खूपच खूपच विचित्र लोकं असतात ती. त्याच्यामुळे ना अशा लोकांचा विचार करणं मी तर आहे ना पूर्ण सोडून दिलेला आहे. आणि ज्यांना माझे व्हिडिओ आवडत नाही त्यांनी प्लीज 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 व्हिडिओ बघू नका आणि प्लीज मा मला असे टोमणे वगैरे मारू नका. आणि तुम्हाला असं वाटेल की हिला आपण टोमणं मारलं म्हणजे आपण लय महान आहे किंवा आपण लय म्हणजे चांगले आहोत, चांगल्या घरातले आहोत. सगळ्यांना माहिती असतं काय तुम्ही पण पराक्रम गाजवलेले आहेत किंवा काय गोष्टी तुम्ही पण केलेल्या आहेत, तुमच्या लाईफमध्ये काय काय गोष्टी घडलेल्या आहेत हे सगळ्याला माहिती आहे. त्याच्यामुळे प्लीज मला तरी बोलण्याचा प्रयत्न करू नका आणि मला बोलायला लावण्याचा सुद्धा प्रयत्न करू नका. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ हा इथेच थांबवते. कोणाचं मन दुखवले असेल तर मनापासून स्वारी आणि व्हिडिओ आवडला असेल तर खूप जणांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.